झालंय माहिती का मॅटर, आज लोणंदमध्ये ना अं, पालखी थांबली, आम्ही थोडस पुढे आलोया आणि सगळे वारकरी दिंड्या भरपूर आहेत इकडं, चांगल्या दिंड्या आहेत त्या. तुम्हाला धावतो सगळ्या. आणि चार्जिंगची सुद्धा सिस्टीम आहे बघा बघा कसं आहे खटाखट टाकाटक मध्ये. हा नाद करायचा नाही, प्रत्येकाने चार्जिंगला लावून निवांत बसल्यात. किती रुपयाला चार्जिंग?
वीस रुपये एका तासाचे.
वीस रुपये एका तासाचे वीस रुपये. होय माऊली, वीस
हा नव्याण्णव टक्के तुमचा असला आणि एक टक्का आमचा घेतला तरी वीसच रुपये.
वीसच रुपये.
हा चहा दहा रुपये.
ओके मस्त. चहा दहा रुपये. ओके, सगळ्यांनी चार्जिंगला लावलंय, सगळ्यांनी लावलंय.
सगळ्यांनी लावलं.
बर ऐका, आता काय झालंय माहिती का, मी सगळ्यांना आता चहा पाजणार आहे माझ्यातर्फे. जेवढ्यांनी चार्जिंग करायला लावल्यात फोन त्या सगळ्यांना. आ माझ्यातर्फे म्हणण्यापेक्षा अं, सासवडचा सुमित आमचा मित्र आहे, अं, त्याच्या पप्पांनी पाचशे रुपये दिलं होतं. ते म्हणले तू जाता जाता काही बी अन्नदान करा किंवा तुम्हाला, पण मी माझ्यासाठी नाही खर्च करणार. मी वारकऱ्यांना आता सकाळी बी पाजला होता एक विशिक जणांना, पण ते व्हिडिओ व्हिडिओ काय राहिलाय खरं सांगायचं. आम्ही बारामतीच आहे. हा बारामतीच आहे. हा स्कॅनर आहे का तुमच्याकडे? बनवा सगळ्यांना चहा, जेवढं होते तेवढं बनवा, काय दोन तीनशे किती दोन, हा सगळ्यांना बनवा. तिथं हाय तेवढ्यांना चार्जिंगला लावल्यात. मग काय होईल, सगळ्यांबर गप्पा मारतो मस्त मध्ये, चहा बी पितील आणि कुठले कुठले कोण कोण आहेत आपण त्यांना विचारू. तुमचं गाव कुठलं माऊली?
हत्तलवाडी मानवत.
अक्कलवाडी, अक्कलवाडी मानवड.
हत्तलवाडी मानवत, जिल्हा परभणी.
बर, असं आहे परभणीचं. तुम्ही?
किनगाव, लातूर जिल्हा.
लातूर जिल्हा. आता काय दिंडी थांबली का इथं? बर, दिंडी थांबली. तुम्ही?
आंबेगाव, मानवत, मानवत तालुका.
आंबेगावचं का? बर बर, आंबेगावचं. अरे वा, एक काम करा, गोड बनवा बरं का मस्त. हा दूध टाका जास्त मस्त का. Ravi Shinde, रवी, तुम्ही बघितलं होतं का माझा कधी व्हिडिओ?
Ravi Shinde channel आहे ना. हा, पाहिलेलं आहे, पाहिलेलं आहे.
रोज बघतोय रोज,
रोज बघताय ना?
मोबाईलवर
अरे वा.
म्हणून तुम्ही पहिल्यांदा म्हणलो बारामती करे.
मोबाईलवर फोनवर तर ऐकलं.
हा आवाज ओळखला असेल.
आवाज ओळखीला, आवाज ओळखीला बघा तुम्ही.
नाही.
तुम्हाला आल्या आल्या म्हणलं बारामती कराय तुम्ही.
हा हा
आवाज आला की
युट्यूबवर का?
हा युट्यूब
युट्यूबवर
आवाज एकदम चांगला आहे, आवाज एकदम चांगला आहे.
एक एक थांबा. हा शिंदेवाडी, Ravi Shinde म्हणजे बारामती आम्हाला जवळ, इंदापूर तालुक्यात शिंदेवाडी गाव, लाकडी लिंबोडी काजड बोरी.
ते म्हणतात बघा ते फंकाल,
कुठलं? सोमंथळी. सोमंथळी होय. बर बर.
फंकाल काय काय कोणता कॉल म्हणतात त्याला, ते टाकलं
काय काय <laughs> हा हाय की, हाय की.
त्याच्यावर ऐकला तुमचं.
तुमचंच राहिलं, मी विचारलं होतं पण कट झालं.
विष्णू पवार, पूर्ण तालुका.
पूर्ण तालुका. बर, तुम्ही
आम्ही शिरसल तालुका औसा.
दरवर्षी वारीला आता?
हा यंदा चालू आहे.
पहिल्यांदाच आलाय तुम्ही?
पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच आलाय. आईला मग कस काय वाटलं पहिल्यांदा आलाय? खरं सांगायचं.
छान वाट छान वाटलं.
हा छान वाटलं. तुम्ही लय उशीर केला पण.
परपंचात होय, असू द्या, घ्या थोडं समजून. हा तुम्ही किती वर, तुम्ही लय वर झाले येत आहे, तुम्ही लय म्हणजे फार दहा पंधरा वर झाले असतील.
मला विचारलं हा, माझं पाण्याचा टँकर आहे, ट्रॅक्टर आहे, मीच ड्रायव्हर आहे, प्रवचन माझं असतंय.
अरे वा, असं आहे का?
हा, आता जवळजवळ दहा वर्ष झाले.
किती वर झाले आता तुम्ही? दहा वर झाले आता.
हो, दिंडीला पाणी पुरवायचं.
अरे वा, मस्त, thank you. होय ना, मस्त.
हम्म.
असं प्रवचन बी असतं का? बर, आणि आता इथंच मुक्काम आहे तुमचा. ओके, बर, थोडं मागं सरका. आणि हो काही चार्जिंगचे हा घ्यायचं सगळ्यांना. चहा होतोय की तवर चहा बनवायचं चाललंय. हा सगळ्याला पुरेल का?
द्या खुर्ची द्या यांना, खुर्ची
नाही, थांबा थांबा. तुम्ही कुठल्या गावचं?
मानोली, मानव तालुका, मानोली, मानव तालुका, परभणी जिल्ह्यातले, परभणी जिल्हा, मानव तालुका, मानोली.
हा मानोली, मानोली तालुका. असं आहे का? बर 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 बर, असू द्या. तुम्ही माऊली परभणीच आहे होय?
परभणी.
पहिल्यांदाच आलाय काय?
नाही, दहा पंधरा वर्ष झालं.
दहा पंधरा. कसं वाटतं काय ते पांडुरंग देत का काय?
हा, भरपूर खाला द्यायला, टंगडे चलवायला काय द्यायचंय आणि
नाही, पण असं काय देत का सुख समाधान काय हाय का वारीत?
सुखाला काय करायचे आपले टंगडे चालले बंद झाले, सुखाचा कोणा विचार केलाय?
हा, टंगडी चालली म्हणजे बास. <laughs>
संडासला लगीला झाला
हा, कोण कोण आलाय तुम्ही?
बकळा आलेत आमच्यातले वीस एक लोक.
बघ आलात का? मोठी दिंडी काय? बर, असं नाही. तुम्ही कुठल्या गावचं माऊली?
आम्ही भोकर तालुका, नांदेड जिल्हा.
भोकर तालुका, नांदेड जिल्हा. अरे वा, मस्त. तुम्ही?
पंढरपूर.
पंढरपूर. बघा, म्हणजे वेगळ्या वेगळ्या ठिकाणावरची सगळी. तुम्ही?
आम्ही भोकर तालुका, नांदेड जिल्हा.
भोकर तालुका, नांदेड जिल्हा. तुम्ही
तेच भोकर.
पहिल्यांदा आलाय काय?
नाही, पाच पाऱ्या झाल्या.
पाच वार झालं. तुमच्या पहिलीच आहे का असं वाटतंय मला.
आमची पहिलीच आहे.
तुम्ही?
ताटकळस, परभणी जिल्हा.
परभणी जिल्हा. असं आहे. मित्र मित्र दिसताय तुम्ही. बर बर बर, असं ना मित्रांनो, चहा चाललाय. एक मिनिट, ह्या साईडला हो का नवीन आले तिथं, पण जागा आहे का तिथं काय माहित. तुम्ही कुठल्या गावचं माऊली?
आम्ही बीड.
बीडचं आहे वय. अरे वा, हा आता बीडला रोहित पवार आले.
आजी दादा आमची नाही काय आले का?
हा जोडीने आलेलं दिसतंय. अरे वा वा, मस्त मस्त. दिंडीत नाही दिसत, आपलं बरं आहे मोकळच आमच्यागत.
नाही असं
हा होय का?
आपल्या माऊली दादा राखण.
दरवर्षी येता का?
दुसरं वर्ष आहे.
दुसरं वर्ष आहे. कसं वाटतंय वारी?
अगदी माझं मालकीचं चौथं वर्ष आहे.
होय, चौथं वर्ष आहे. अरे वा, तुम्ही आधी येताय. काय पाय बी दुखत्यात काय काय? हा नाही ना, पाय बी काय नाही दुखत, मस्त वाटतंय. हा वा, छान छान. असू दे <laughs> असू दे. काय झालं मित्रांनो, हाय आणि वारकरी हाय तर ह्या साईडला चाललंय मजेशीर. झाला काय चहा? द्या द्या सगळ्यांना.
चहा आहे.
चहा झाला मित्रांनो. हा असं द्या असं. हा Ravi Shinde
Ravi Shinde यांच्याकडून सर्वांना चहा पार्टी.
चहा.
बारामतीवाल्याचा चहा आहे, प्या.
हा
हा, बारामतीचा चहा घ्या. काय नाव आहे भाऊ तुमचं?
Ravi Shinde.
Ravi Shinde.
हा
हा, हे बारामतीवाल्या चहा.
हा घ्या घ्या आमच्या मित्रातर्फे म्हणायचं. घ्या. अजून नाही ते संपलं.
हो घ्या, चला.
बरं किती झालं मोजलं का? दुसरं त्या दोघांना बी द्या. घ्या की माऊली. बर त्या दोघांना द्या, ते त्या दोघांना द्या, द्या ह्या दोघांना द्या. घ्या माऊली घ्या. माऊली या चहा घ्या एक या घ्या का या. बरं ह्यांना द्या. हो घ्या की माऊली घ्या तुम्ही घ्या की एक एक त्यांना द्या. थांबा देतो. नाही का नाही का घेत?
हा, बांधतो.
बरं बरं हिथं राहिलं दोन चार जण, हिथं द्या दोन चार राहिले तिथे.
आम्हाला तुमच्या आयडीचं नाव टाकून द्या.
Ravi Shinde लिहा की. Ravi Shinde इन्स्टा लिहिलं की इन्स्टाल बी येईन, हे फेसबुकला बी येईल, चौकड येतंय, काय टेन्शन नाही. हा चिंताच नाही.
मी तर बघितलं तुम्हाला. युट्यूबला बघत होतो, आज प्रत्यक्ष बघायला भेटलं.
बघत आलो, प्रत्यक्षात बघण्यात आलो.
हा आज हाय का नाही मी हाय असा का लय हाय काय? तसं नाही तसं नाही.
युट्यूबवर आवाजामुळे फेमस आहे.
हा आवाजावर हे करते ते बघते तिला.
गोड भाषा, गोड भाषा.
हा हाय त्या त्यांनी कमी केला असू दे आता सगळ्याला यायचं होता बरं.
माणसाचं कला पाहिजे बघा, कोणती कला पाहिजे.
हा कला आहे कला असं नाही.
आम्ही बी कलाकारच आहे.
होय का मग काय?
निलेश कुमार आहे तर रुपाली कोणीकर लोक
होय अरे वा मस्त.
त्यांच्यातला कलाकार आहे गायक.
हा फॉलो करा. ओके द्या.
जरा घ्या चहा घ्या.
इकडे पुरतेल का? हे राहिलं दोन तीन जण अजून बारा एक दोन ते दोन माऊली राहिले.
बघा एकोणीस.
जमा जमा आपण तुम्हाला इकडे
जरा मागं सरकून घ्या.
हा द्या की त्या दोन माऊल्यांना.
चहाचा फोटो घ्या. चहा चहा
हे राहिले तीन. किती राहिले? एक दोन तीन चार राहिले. अजून बनवा दोन चार. मीच राहिलोय. म्हणलं होतं की जास्त बनवा बनवा असं दे. आणि काय झालंय बरेच जण मला फोन करते ती ती हाय. आता काय झालंय अमेरिकेहून एका दादाचा तर फोन आलाय. अं, ते तिथं नाही ना मित्रांनो, अं, काय झालंय अमेरिकेतनं फोन आलाय. त्यांनी आता एक पिकअप बिसलरीची वाटायला लावली आणि अन्नदान मी म्हणले चार हजार लोकांना तुम्ही चार हजार लोकांपर्यंत वाटा. तर काय झालंय आता मी ते नियोजन चाललंय एका ठिकाणी. आता मी ते पातेली राईस आणि दालचा असं नियोजन चाललंय बनवायचं. बघू थोडं पुढं मागं कुठं तरी मी थोडस जिथं अन्नदान कमी असतं तिथं वाटण्याचा प्रयत्न करेन मस्त मध्ये, काय टेन्शन नाही. आणि काय झालं, काढावं म्हणलं इथं आलो होतो तर व्हिडिओ असंच हाय. आता काही टेन्शन नाही, सगळ्यांना चहा पाजल्याशिवाय मी जाऊन देत नाही. इथं जेवढी होती तेवढ्यांना. होय बाबा, नाही तुम्ही कुठे घेतला?
पिलो बाबा, पिलो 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 चहा पिलो मी नाही मी पिलो मी पिलो मी पिलो मी लातूर.
तुम्ही राहिले, तुम्ही राहिले, तुम्ही राहिलाय. थांबा की, आहेत की चार्जिंगला लावलंय ना, आहेत काय गडबड नाही. ह्यांनी बरं आपलं चार्जिंगला लावलेलं यांना.
तुम्हाला आता घ्या.
हा घे तुम्ही, थांबा, ही राहिले तिथे.
घेतलाय.
ही कवा घेतलं? घेतला वय
हो, चहा द्या इकडं.
घ्या आता तुम्ही, घ्या तुम्ही, घ्या आता.
तुम्ही राहिले की घेतला का?
ते चहा द्या. हो का जरा इकडं.
हो घ्या, त्या ती एक दो एक जण राहिले.
हो का त्यांना द्या.
हो घ्या की माऊली, एक चहा घ्या.
चहा घ्या.
तुम्ही घ्या, हे घ्या.
बरं थांबा, मी एक घेतो बाबा, त्यांना घ्या, तुम्ही घ्या की भाऊ.
एक घ्या त्यांना. तर बाया दे त्यांना.
झाले हो, इथली सगळ्यांनी घेतलं होतं. एक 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 आहे का?
नाही पेत नाही ते. घ्या, घ्या.
घेत नाही का? बरं बरं घ्या घ्या, मी पुढे बरं बरं राहून ओके.
मग येते दहा मिनिटानं.
हा घेतो, चला मी बी घेतो चहा पिऊन बघतो आधी कसलं आयला बनवला होता चांगला. बरं असं ना, चला ओके, बाय बाय मित्रांनो सगळ्यांना. रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
रामकृष्ण जय हरी, जय हरी. ओके.
जय हरी जय हरी Ravi.